नमस्कार मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही Zee Marathi वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका आहे. यामध्ये सूर्या नावाच्या मुलाची आणि त्यांच्या चार बहिणीची हृदयस्पर्शी कथा आहे. सूर्या आपल्या बहिणीचे लग्न चांगल्या आणि श्रीमंत घरामध्ये व्हावे यासाठी खूप प्रयत्न करत असतो. यामुळे ही मालिका प्रेक्षकांची खूप आवडीची बनली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या नुकतंच प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जालिंदरचे सत्य हे सगळं शालिनी हिला समजलेलं असतं. शालिनी ही जालिंदरचे सर्व सत्य सूर्याला सांगते, पण जालिंदर या शालिनीसोबत मोठा कारस्थान करतो. शालिनीला दरीच्या ठिकाणी नेऊन तिला तिकडेच ढकलून मारून टाकतो. त्यामुळे तिचे मालिकेत निधन झाले आहे. तर मित्रांनो, ही मा बातमी कळताच मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात, असली फालतू मालिका दाखवू नका, अशा वाईट गोष्टीचा परिणाम सर्वांवर होतो, असे ट्विस्ट दाखवायचे असेल तर ही मालिका लवकरच बंद करा असं म्हणतायत. तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही मालिका पाहताय का? या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.